नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर आजचा पदार्थ तुम्हाला तर आवडेनच, पण तुमच्या घरातली जी लहान मुलं असते त्यांना खूप जास्त आवडणारा पदार्थ बनवतोय आपण. उन्हाळ्यामध्ये आपल्यालासुद्धा हा पदार्थ बाहेर जाऊन खाण्याची खूपदा इच्छा होते आणि आपण खातोतसुद्धा. पण आज हा पदार्थ आपण घरी बनवतोय, चवीला अप्रतिम असा होतो. तुम्ही एकदा तरी थोड्या क्वांटिटीमध्ये तरी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ओरिओ बिस्किट तर लहान मुलांचं अगदी फेवरेट असतं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे कढईमध्ये सुरुवातीला एक कपभर पाणी घातलं. त्यानंतर कढई व्यवस्थित अशी धुवून घेतली, का तर कढईमध्ये आपण भाज्या बनवतो त्यामुळे कढई तिखट असू शकते आणि आज इथे आपण गोडाचा पदार्थ बनवतोय. तर त्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि इथं मी गोकुळचं फुल क्रीम दूध घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं दूध घेऊ शकता, पण शक्यतो यासाठी छान फुल क्रीमच दूध घ्यायचं किंवा तुम्ही गावाकडे असाल ना तर म्हशीचं दूध घ्यायचं, सगळ्यात उत्तम असतं. तर हे दूध आता आपल्याला छान असं तापवून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं. आटवून आपण पाणी घातलं होतं त्यामुळे थोडंसं दूध आटवून घ्यायचं, खूप जास्त आटवत बसायची गरज नाही आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि थोडंसं हलवत राहायचं म्हणजे दूध खाली तळाशी लागू नये म्हणून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हे बघा, आणि ह्यामध्ये जी साई येते ना ती दुधामध्येच मोडून घ्यायची, म्हणजे काय करायचं काढायची वगैरे नाही, म्हणजे छान अशी क्रीमी आपली पदार्थात बनून तयार होतो. तर इथे मी ओरिओ बिस्किट घेतलेत. बिस्किटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण शक्यतो ओरिओ बिस्किटचा फ्लेवर खूप छान येतो. आमच्या घरामध्ये ओरिओ बिस्किट सगळ्यांना खूप आवडतं, मलासुद्धा प्रचंड आवडतं, त्यामुळे कधी कधी मी सुद्धा ओरिओ बिस्किट खात असते. तर चला, याचा चॉकलेटी फ्लेवर लहान मुलांना अतिशय आवडतो. तर दुधामध्ये 2 ओरिओ बिस्किटचे पॅकेट घातलेले आहेत मी. याच्यामधली क्रीमसुद्धा काढायची नाही, अशीच ठेवायची. आता हे आपल्याला अगदी 5 ते 6 मिनिटासाठी शिजवायचे, जास्त शिजवत बसायची गरज नाही आहे. हे बघा अशा प्रकारे दाटसर झालं की गॅस बंद करायचा, का तर थंड झाल्याच्या नंतर हे आणखी दाटसर होतं. तर इथे बघा 10 ते 12 मिनिटांनी छान हे आणखी दाटसर झालेले तुम्ही पाहू शकता. हे बघा अगदी मस्त असं हे चॉकलेटी चॉकलेटी मिश्रण बनवून तयार झालेले. तर आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. आता माझं मोठं भांडं थोडंसं खराब झाल्यामुळे इथे मी छोट्या भांड्यामध्ये घेतलं. त्यानंतर हे छान असं आपल्याला बारीक अशी स्मूथ याची पेस्ट बनवून घ्यायची. तर इथे आज आपण बनवतोय मस्त अशी चॉकलेटी चॉकलेटी फ्लेवरची आईस्क्रीम. मी सुद्धा ही पहिल्यांदा ट्राय केलेली, पण एक नंबर प्रचंड टेस्टी झालेली. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. हे व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं छान. आपण सुरुवातीला अशीच बिस्किटे टाकली होती ना, त्यामुळे इथं थोडंसं जास्त फिरवायचं, म्हणजे काय होतं ना अगदी स्मूथ याची पेस्ट बनवून तयार होते. हे बघा, अगदी 50 ते 60 रुपयामध्ये हे आपलं छान अशी चॉकलेटी चॉकलेटी आईस्क्रीम बनवून तयार होते. एखादा पॅचुला जर असला ना तर हे सगळं मिश्रण अजिबात वाया जात नाही, छान व्यवस्थित आपल्याला काढून घेता येतं. चमच्याने एवढं व्यवस्थित काढता येत नाही, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं वाया जाऊ शकतं. त्यामुळे काय करायचं ना, एखादा पॅचुल्याने व्यवस्थित काढून घ्यायचं. त्यानंतर हे व्यवस्थित असं सेट करायचं, झाकण लावायचं आणि छान हे फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवायचं. इथं आपल्याला 2च तास ठेवायचं. त्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तर इथं फ्रीझरमध्ये ठेवायचं, जिथे बर्फ होतो त्या कप्प्यामध्ये 2 तासासाठी ठेवायचे. त्यानंतर 2 तासांनी हे बाहेर काढलं तर हे खूप जास्त सेट झालेलं नाही आहे, का तर आपल्याला हे आणखी एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायचे, त्यामुळे इथं मी खूप जास्त सेट होऊन दिलं नाही. तर हे बघा अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करायचं. जर 2 तासांनी काढून आपण पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामधून फिरवलं ना तर यामध्ये आईस क्रिस्टल अजिबात जमा होत नाही. अगदी स्मूथ, जशी आपल्याला डब्यामध्ये जी आईस्क्रीम मिळते ना अगदी तशीच तयार होते. यामध्ये अगदी जशी लाईट वेट अशी आईस्क्रीम असते ना, जी हलकी हलकी लागते बघा तोंडात ठेवतात, अगदी त्या पद्धतीची. तुम्ही पाहिलं सुरुवातीला जे आपण एकदा बारीक केलं होतं ते थोडासा वेगळा कलर दिसत होता आणि आपण दुसऱ्यांदा जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं तर थोडासा कलर आणखी लाईट झालेला आहे. अगदी अशाच पद्धतीचं टेक्स्चर आपल्याला पाहिजे बरं काय. आता आणखी इथं आपल्याला एक स्टेप करायची ज्याने ही आईस्क्रीम आणखी जास्त मस्त लागते. तर हे बघा, आधी हे मिश्रण काढून घेतलं, पुन्हा एक ओरिओचं बिस्किट घेतलं, त्यावर थोडंसं असं कुटून घेतलं, म्हणजे ठेसून त्याचा बिस्किटाचा थोडासा चुरा केला. तर यामधलं सुद्धा क्रीम मी काढलेलं नाही. आता इथे हे आपल्याला खूप जास्त मिक्स करायचं नाही, थोडंसं मिक्स करायचं, म्हणजे हे जे मोठे मोठे जे चंक्स आहेत ना बिस्किटांचे, हे आईस्क्रीम खाताना खूप जास्त मस्त चॉकलेटी चॉकलेटी लागतात. त्यामुळे तुम्ही एकदा तरी ओरिओ बिस्किटची आईस्क्रीम नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आता हे पटकन आपल्याला ठेवायचे, बाहेर खूप वेळ ठेवलं तर ह्यातले बिस्किट मऊ होऊ शकतात. त्यामुळे काय करायचं, पटकन याला अशी प्लॅस्टिकची आपली जी आपण जे भाजी वगैरे आणतो ती पिशवी असते ना, ती कट करायची आणि याला लावायची, किंवा तुमच्याकडे आणखी काही फॅसिलिटी असते तर तुम्ही ते करू शकता. आणि हे झाकण व्यवस्थित असं लावायचं आणि पुन्हा हे फ्रीजमध्ये 8 ते 9 तासासाठी ठेवून द्यायचं, अजिबात याच्याकडे बघायचं सुद्धा नाही. तर इथे बघा 8 तास झालेले आहेत. तर तुम्ही ही बघू शकता आपली आईस्क्रीम किती मस्त बनवून तयार झालेली, अगदी अशी दिसते जशी मार्केटमधून आपण आणले ना अगदी तशीच दिसते. चवीला सुद्धा एकदम मस्त अशी झालेली. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. तर इथे ही अशी तुम्हाला काढून दाखवते, बघा काय मस्त दिसते आहे ना छान. यामध्ये जे आपण छोटे बिस्किट जे चुरा करून घातला होता ना ते यामध्ये खूप जास्त छान लागतो.
आणि जे मोठे मोठे तुकडे असतात ना त्यामध्ये सुद्धा क्रंच असतो, त्यामुळे ही आईस्क्रीम खाताना आणखी छान लागते. तुम्हाला जी आजची ही रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपले छान छान व्हिडिओ बघायला मिळते. माझा हमेशा हाच एक प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत साध्या सरळ सोप्या रेसिपी पोहोच करणे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सुद्धा छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर तुम्ही आईस्क्रीम बघू शकता काय छान दिसते. चला उन्हाळ्यामध्ये ही आईस्क्रीम नक्की.